नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चार डिसेंबर हा गुरुवारचा दिवस आहे आणि या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा देखील साजरी होणार आहे. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती मोठ्या श्रद्धेने साजरी केली जाते. ही पौर्णिमा खास म्हणजे संध्याकाळी मृग नक्षत्रावर भगवान दत्तांचा जन्म झाला आणि म्हणूनच हा दिवस दत्त जयंती म्हणून ओळखला जातो. उद्यापासून चार डिसेंबरला सकाळी आठ वाजून सदतीस मिनिटांनी या पौर्णिमेचा प्रारंभ होईल आणि याची समाप्ती पाच डिसेंबरला पहाटे चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी होईल. यावर्षी विशेष योगायोगाने गुरुवारच्या दिवशीच दत्त जयंती आलेली आहे. तुम्ही कल्पनाही करू शकता की दरवर्षी असे योग जुळून येत नाहीत. गुरुवार हा दत्तगुरूंना समर्पित असतो आणि याच दिवशी दत्त जयंती साजरी होणं हे एक अद्भुत संयोग आहे. या व्यतिरिक्त मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आणि अन्नपूर्णा जयंती सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे अनेक धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. अशा विशेष संयोगामुळे या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग आणि राजयोग हा निर्माण होणं हे आपल्या आयुष्यामध्ये धनलाभ आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी एक शुभ संकेत आहे. दत्त जयंतीला व्रत करून भगवान दत्तांची पूजा केली जाते, ज्यामुळे जीवनातील सर्व संकटे आणि अडचणी दूर होतात. दत्तगुरूंचा आशीर्वाद जीवनात सुख, समृद्धी आणि बल देतो, कारण ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा संयुक्त स्वरूप मानले जातात. दत्त जयंतीला दत्त तत्व हे पृथ्वीवर हजार पटीने अधिक जागृत असतं आणि म्हणूनच हा दिवस दत्तगुरूंच्या आशीर्वादाने आपल्याला भरभरून लाभ देणारा ठरतो. या दिवशी आपल्याला गुरूंच्या पाठबळाचा आशीर्वाद मिळून जीवनातील कोणतीही अडचण सहजरीतीने पार करणं शक्य होतं. गुरूंचे स्थान देवापेक्षा देखील उच्च मानलं जातं, कारण गुरूंचा आशीर्वाद जीवनातील प्रत्येक अडचण पार करण्यासाठी अनमोल असतो. आता या दत्त जयंतीच्या दिवशी एक प्रभावी उपाय आपण करू शकतो. जर तुम्ही या दिवशी गाईला खाऊ घातलं तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणींमधनं मार्ग मिळेल. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या मनातील कठीण इच्छाही पूर्ण होतील आणि आपल्या पिढींच्या सात पिढ्यांचा दारिद्र्याचा नाश होईल. ही एक प्रभावी सेवा आहे जी तुम्ही सहजपणे करू शकता. गाईला खाऊ घालण्याची योग्य वस्तू आणि योग्य वेळ याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी मी एक अतिशय विशेष असा उपाय शेअर करणार आहे जो तुम्हाला उद्या गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशीच करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुमच्यासाठी शक्य होईल तेव्हा करू शकता. आणि यासाठी तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे गाईला खाऊ घालणं.
या दिवशी दत्तगुरूंच्या पूजेचं आणि सेवांचं जितकं महत्व आहे तितकंच महत्व गायीची पूजा आणि सेवेला सुद्धा दिलं जातं. दत्तगुरूंच्या चोवीस गुरूंपैकी एक गुरु म्हणून गायीचा उल्लेख केला जातो आणि म्हणूनच या दिवशी गोसेवेला खूप महत्व आहे. तुम्ही जेव्हा दत्तगुरूंचा फोटो पाहता तेव्हा तुम्हाला त्यांच्या पाठीमागे एक औदुंबर वृक्ष, गाय आणि चार कुत्रे दिसतात आणि हा चित्र आपल्याला हे दर्शवतो की ही गाय ही दत्तगुरूंच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. औदुंबर वृक्ष जो दत्तगुरूंच्या पूजनामध्ये असतो त्याला दत्ततत्वाची अधिक प्रमाणामध्ये उपस्थिती असते आणि गाय जी पृथ्वीचं प्रतीक मानली जाते तिचं महत्व अत्यंत महान आहे. ऋग्वेदात गायीला अग्नी म्हणून ओळखलं जातं. अथर्व वेदात तिच्या संपत्तीचं प्रतीक म्हणून आणि पुराणांच्या मते गाय म्हणजे विष्णूंचं रूप आहे. दत्तगुरू हे सुद्धा भगवान श्री हरिविष्णूंचे अवतार मानले जातात आणि म्हणून गायीचं दत्तगुरूंच्या शिकवणीचं प्रतीक मानलं जातं. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात, ज्यामध्ये बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार यांचा समावेश आहे. भारतीय धर्मात गायीला खूपच मान आहे आणि या दिवशी गायीला खाऊ तुम्हाला दत्तगुरूंचा आशीर्वाद मिळतो आणि तुमच्या सर्व इच्छांची पूर्तता होते. जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनातील कठीण परिस्थितींमध्ये, अडचणींमध्ये असता आणि तुमच्या प्रयत्नांना इच्छित परिणाम मिळत नाही तेव्हा हा उपाय तुमचं आयुष्य बदलू शकतो. विशेषतः जर तुमच्या कोणत्याही महत्त्वाच्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, आर्थिक तणाव असला तरी घरातली परिस्थिती ठीक होत नसेल तर हा उपाय तुमच्यासाठी अत्यंत लाभकारी ठरेल. तुमच्या कुटुंबातील दरिद्रता, संकट आणि अडचणी दूर होऊन तुम्हाला दत्तगुरूंच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यामध्ये यश मिळेल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या दत्त जयंतीला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं गाईचं दूध आणि हळद टाकून स्नान करायचं आहे. त्यामुळे आपलं शरीर शुद्ध होतं, पवित्र होतं आणि स्नान करून झालं की तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. दत्तगुरूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. दत्तगुरूंना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे दत्तगुरू हे प्रसन्न होतील आणि आपण जो काही उपाय करू त्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होईल. तर आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक घ्यायचं आहे. कणकेमध्ये तुम्हाला अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे, दोन चमचे दूध टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून तुम्हाला कणकेचा एक उंडा तयार करायचा आहे, म्हणजे एक गोळा तयार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर अगोदरच चार ते पाच तास तुम्हाला एक थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे आणि त्यानंतर जेव्हा आपण त्या कणकेची चपाती बनवणार आहे तेव्हा त्या चपाती बनवता बनवताना तुम्हाला त्या कणकेमध्ये थोडासा गूळ आणि ही भिजवलेली चणा डाळ जी आहे तर ती घालायची आहे आणि ती तुम्हाला अगदी एक छोटीशी चपाती याची तुम्हाला बनवायची आहे. ज्या प्रकारे आपण पुरणपोळी बनवतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला त्या चपातीच्या गोळ्यामध्ये ही चणा डाळ आणि गूळ घालून त्याची एक चपाती बनवायची आहे आणि ही चपाती आपल्याला थोडंसं तूप लावून व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्यानंतर एका ताटामध्ये तुम्हाला ही ठेवायची आहे आणि त्या चपातीवरती तुम्हाला दोन केळी ठेवायची आहेत. जी पिकलेली पिवळ्या रंगाची केळी असतात तर ती दोन केळी तुम्हाला त्या चपातीवरती ठेवायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे.
आणि कलशामध्ये तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू अक्षदा सुद्धा टाकायचे आहे. आणि यानंतर एक गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, हळद कुंकू घ्यायचा आहे आणि या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे. देवघरामध्ये आपल्याला जिथे गाय वासराची मूर्ती आहे तर त्या मूर्तीला हळद कुंकू लावायचं आहे आणि त्या दिव्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. आणि काही वेळासाठी हा नैवेद्य म्हणजे हे जे ताट आहे तर ते तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच ठेवायचं आहे. देवघरामध्ये दत्तगुरूंना तुम्हाला हळदी कुंकू लावून अक्षदा ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत आणि त्या दिव्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. दत्तगुरूंचा फोटो नसेल तर तुम्ही स्वामी स्वामींच्या फोटोला सुद्धा ओवाळून घेऊ शकता. आणि पाच मिनिटासाठी हे ताट तिथेच तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर ते ताट तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि सरळ गायीपाशीच घेऊन जायचं आहे. गाय तुमच्या घरची असेल किंवा तुमच्या शेजाऱ्यांच्या घरी गाय असेल किंवा तुमच्या घराबाहेर जर गायी येत असतील तर कोणत्याही गायीला तुम्ही ही वस्तू जी आहे तर ती खाऊ घालू शकता. गायीपाशी गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम गायीच्या पायावरती हे जे पाणी आहे तर ते टाकायचं आहे, गाईला हळद कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर ही जी चपाती आणि ज्या दोन केळी आहेत तर ते तुम्हाला तुमच्या गाईला खाऊ घालायचं आहे, तुमच्या हाताने खाऊ घालायचं आहे. तर बघा, जेव्हा गाय कोणतीही वस्तू खाते तेव्हा ती जिभेने घेत असते, म्हणजेच जिभेने अगोदर तोंडामध्ये घेते आणि त्यानंतर ती खात असते. तर जेव्हा तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घालणार आहे तेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श हा आपल्या हाताला झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही चपाती आणि ह्या ज्या केळी आहेत तर ह्या तुम्हाला खाऊ घालायच्या आहेत. जेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श आपल्या हाताला होतो तेव्हा तिथेच आपलं गा गरिबी आणि दारिद्र्य हे दूर होतं. वाईट गोष्टी, नकारात्मकता, आपल्यामध्ये असणारे सर्व दोष, इडापिडा सर्व काही नष्ट होतं आणि त्या क्षणी आपलं आयुष्य हे बदलायला सुरुवात होते. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि म्हणून आपल्या हाताने जर गाईला खाऊ घालणं शक्य झालं तर हातानेच खाऊ घाला आणि जर तुम्हाला हे करणं शक्य नसेल तर तुम्ही ताटामध्ये तसंच ठेवायचं आहे आणि तसंच ते ताट तुम्हाला गाईसमोर ठेवायचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला गाईला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून आपल्या मनोमन जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या दत्त जयंतीला करायचा आहे. जर तुम्हाला उद्या गाईला गुळ चपाती किंवा केळी खाऊ घालणं शक्य झालंच नाही तर तुमच्या घरी गाय नसेल, जेव्हा तुम्ही कुठेही बाहेर जाणार आहात तर बाहेर तुम्हाला कुठेही गाय दिसली तर तिला हिरवा चारा तुम्ही अवश्य खाऊ घाला किंवा तुम्हाला काही फळं भेटली तर ती सुद्धा तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. या दिवशी गाय दिसणं हे खूप शुभ मानलं जातं. दत्त जयंतीला जर आपल्याला गाय दिसली तर साक्षात लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होणार आहे आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्यावरती राहणार आहे. तर हा एक शुभ संकेत आपल्यासाठी असतो आणि म्हणून या दिवशी जे काही तुम्ही गाईला खाऊ घालणार आहे तर त्याचं फळ आपल्याला अनंतपटीने प्राप्त होतं. म्हणून उद्या प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तुमच्या घराजवळ एखादी गोशाळा असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही दान करू शकता, चारा दान करू शकता किंवा पाणी सुद्धा तुम्ही या दिवशी गोशाळेमध्ये दान करू शकता. या दिवशी दानाला खूप जास्त महत्व आहे आणि म्हणून आपल्याला या दिवशी होईल तेवढी गोसेवा जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. या दिवशी चुकूनही गाईला हुसकावून लावू नका किंवा गायीवरती काठी तुम्ही मारू नका, गाईला मारू नका. जर या दिवशी तुम्ही या चुका केल्या तर त्याचे तुम्हाला अनेक वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागतील.
जर तुमच्या घराजवळ ही गाय आली तर अवश्य तिला चपाती किंवा तुमच्या घरामध्ये खाण्याच्या वस्तू असतील तर त्या तुम्हाला आवर्जून तिला खाऊ घालायच्या आहेत. जर हा उपाय आपण दत्त जयंतीला केला तर सर्व अडचणीतनं आपल्याला मार्ग मिळतो आणि आपल्या घरातील असणारं दारिद्र्य हे सुद्धा दूर होतं आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तसेच या दिवशी जितकं महत्त्व गाईला दिलं जातं तितकंच महत्त्व कुत्र्यांना सुद्धा दिलं जातं. या दिवशी कुत्र्याला देखील तुम्हाला चपाती जी आहे तर ते खाऊ घालायचे आहे. चपाती खाऊ घालणं शक्य नसेल तर एखादा बिस्किटचा पुडा तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता. दूध आणि ब्रेड सुद्धा तुम्ही खाऊ घातलं तरी सुद्धा चालेल, पण कुत्र्याला सुद्धा या दिवशी आपल्याला काही ना काहीतरी आवर्जून खाऊ घालायचं आहे. कारण जितकं महत्त्व गाईला दिलं जातं तितकंच महत्त्व कुत्र्यांना सुद्धा दिलं जातं, कारण कुत्रा आणि गाय हे दत्तगुरूंचे वाहन मानले जातात. यासोबतच आपल्याला या दिवशी व्रत सुद्धा करायचं आहे. घरातल्या एका तरी व्यक्तीने या दिवशी व्रत आवर्जून करा. या दिवशी व्रताचं खूप जास्त महत्त्व आहे. दिवसभर व्रत करून संध्याकाळी तुम्हाला दत्तगुरूंची पूजा करून हे व्रत सोडायचं आहे आणि या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते खाऊ शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.